म्हसळा येथील व्यावसायिक तसेच सुनील तटकरे यांचे जवळचे सहकारी मुसद्दीक इनामदार यांची राष्ट्रवादीत घरवापसी झाली असून त्यामुळे राष्ट्रवादी पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये आनंद निर्माण झाला आहे. म्हसळा येथील व्यावसायिक तसेच सुनील तटकरे यांचे जवळचे सहकारी मुसद्दीक इनामदार हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे एकेकाळचे विश्वासू आणि कट्टर समर्थक होते. मात्र मधल्या काळात काही समज गैरसमज म्हणून त्यांनी अचानक राष्ट्रवादी काँग्रेसपासून स्वतःला अलिप्त ठेवले होते. मधल्या काळात म्हसळा शहरात प्रचंड बाईक रॅली आणि सभा यामध्ये मुसद्दीक इनामदार यांचा मोठा सहभाग होता. मात्र हे सर्व गैरसमजातून झाले असून त्यांनी स्वतः सुनील तटकरे यांची भेट घेत ही नाराजगी दूर करत अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घर वापसी केली आहे. यावेळी आयुष्यभर तटकरे यांच्यासोबत राहणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्रम झटाम यांनी.
प्रेमाखातीर इतका मोठा नेता देशाचा शरद पवार तुमच्याकडे आला आणि आज तुम्ही अजित पवार गटामध्ये आहात असा जाहीर करताय, काय नेमकं बिनसलं?
मी आपला स्टार्टिंग सांगतो की मी राजकारण सुरू केला ते तटकरे साहेबांचे मूल्य सुरू केला. मी दुबईला पहिले होतो, नंतर मी इथं जेव्हा इंडियात आलो तर पहिले राजकारण मी साहेबांचे मूल्य सुरू केला. मधला काळ असा झाला आहे आमच्या नगरपंचायतच्या इलेक्शनच्या नंतर की आम्ही थोड्या मिसअंडरस्टँडिंगमध्ये राहिलो, पण मी कुठल्याही पक्षामध्ये ओपनली प्रवेश केला नव्हता. अजून पण मी कुठल्या पक्षामध्ये नव्हतो, पण परत साहेबांची माझी गाठ झाली आणि साहेब जी आमची मिसअंडरस्टँडिंग होती ती आमची समाप्त झाली. आज मी दिल दिल मनाने तटकरे साहेबांच्या सोबत आहे आणि जोपर्यंत माझे आयुष्य राहील मी साहेबांच्या सोबत राहणार.
नेमकी मिसअंडरस्टँडिंग कशावरून झाली होती?
नगरपंचायतीचे इलेक्शन झाले होते आमचे लोकल, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे लोकल इलेक्शनमध्ये वादविवाद चालतात, नातेवाईकमध्ये दोस्तीमध्ये काही ना काही गडबड होते. त्यामध्ये मिसअंडरस्टँडिंगमध्ये आमचे कार्यकर्त्यामध्ये काहीतरी अनामन झाली, पण ती अनामन खोटी होती, ती रिअलिटी नव्हती त्यामध्ये. पण साहेबांसाठी ते उलटा प्रमाण साहेबांना दाखवायला गेला आणि तिथं आमची मिसअंडरस्टँडिंग सुरू झाली. तर मी समजा एवढ्या भांडणं करण्यापेक्षा आपण गप्प बसणं चांगलं आहे. आणि मी एक वर्ष विदाऊट पॉलिटिक्स मी काम करत होतो.
शरद पवार तुमच्याकडे आले आणि त्याच्यामुळे सुनील तटकरे गटाने तुमच्यावर दबाव आणला म्हणून तुम्ही त्या गटात गेलात असा आरोप लोकांचा.
असा कुठला आरोप नाही आहे. मी एक बिझनेसमॅन आहे. माझे माझे चिकार कामे मसल्यामध्ये चालतात, जागेचे माझे दुसरे बिझनेस चिकार बिझनेस आहेत माझे, त्यामुळे कुठल्याही बिझनेसमध्ये फरक ते पडते पॉलिटिक्समध्ये म्हटल्यामुळे. ते मी शांत बसलो होतो. ते जो लोकल लाभी होती ती समजत होती की मी दुसऱ्या गटात गेलो, पण असा नव्हता. मी तटकरे साहेबासोबतच होतो, पण शांत बसलो होतो. आज मी जल्लोषने मी समोर येणार आहे. जे अजित पवारचा प्रोग्राम आहे साहेबांचा आमचे 17 तारखेला, त्यामध्ये मी ओपनली सगळ्यांना दिसणार आहे.
NTV news Marathi, Raigad.